नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अत्यंत गोपनीय माहितीचा खुलासा करणारा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज तिसऱ्या दिवशीही चालूच राहणार. सक्त वसुली संचालनालयाच्या चौकशीला प्रतिसाद न देता छगन भुजबळ अमेरिकेला निघून गेल्याचा चंद्रकांत पाटील यांचा आरोप. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात अडकलेल्या बड्या नेत्यांची नावं लवकरच जाहीर करणार, सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांची ग्वाही. मुंबईत हाजी अली दर्ग्यात स्त्रियांना प्रवेशबंदीबाबतचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं ठेवला राखून. भूकंप प्रवण क्षेत्र म्हणून गणल्या गेलेल्या चिलीमध्ये 6.3 क्षमतेचा भूकंप, जीवितहानीचं वृत्त नाही. पुण्यात झालेल्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यात श्रीलंकेची भारतावर 5 गडी राखून मात. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय ॲथलीट्सची दिमाखदार कामगिरी, 124 पदकं पटकावून भारत अव्वल स्थानी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अमेरिकेहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष नोंदवताना सलग 2 दिवस अनेक गौप्यस्फोट करणाऱ्या लष्कर ए तोयबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची आज तिसऱ्या दिवशीही साक्ष चालूच राहणार आहे. 2008 सालच्या मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणातल्या कटाचा सूत्रधार असलेल्या आणि सध्या अमेरिकेच्या ताब्यात असलेल्या हेडलीची गेल्या 2 दिवसांपासून मुंबईतल्या विशेष न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष नोंदवण्यात येत आहे. अंमलबजावणी संचालनालयाच्या चौकशीला प्रतिसाद न देता छगन भुजबळ अमेरिकेला निघून गेल्याचा आरोप सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता उल्हास देबाडकर यांनी दिलेल्या अहवालावरून आपलं गैरव्यवहारातलं निर्दोषत्व सिद्ध झालं होतं असा दावा जेव्हा छगन भुजबळ यांनी केला काल, त्यावर पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात आपण 1 रुपयाचाही घोटाळा केला नसल्याचा दावा छगन भुजबळ यांनी केला आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या घोटाळ्याप्रकरणी भुजबळांचे चिरंजीव आणि राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांची आजही चौकशी होण्याची शक्यता आहे. भुजबळ यांचे पुतणे राष्ट्रवादीचे माजी खासदार समीर भुजबळ सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या खटल्याची सुनावणी कोल्हापूरच्या सत्र न्यायालयात झाली. या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाड याला सुरक्षेच्या कारणास्तव न्यायालयात न आणता त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घ्यावी अशी मागणी सरकारी पक्षाने केली. मात्र समीरच्या वकिलांनी त्याला आक्षेप घेतला. सुरक्षेचं कारण सांगत समीरच्या अधिकारावर गदा आणून कायद्याची पायमल्ली करू नये असा मुद्दा त्याच्या वकिलांनी मांडलाय. समीर गायकवाड सध्या कळंबा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. त्याला कारागृहातल्या अंडा सेलमध्ये ठेवण्यावरही त्याच्या वकिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र गायकवाडच्या विरोधात परिस्थितीजन्य पुरावा उपलब्ध असून त्याचे इतर साथीदार आणि हत्यारं अद्याप जप्त झालेली नाहीत असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून या खटल्याची पुढली सुनावणी 23 फेब्रुवारीला घेण्यात येईल असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात बड्या नेत्यांची नावं असून ती लवकरच समोर आणणार असल्याचा दावा सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी केलाय. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महामंडळातील घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन आमदार रमेश कदम यांनी याबाबत माहिती दिली असून सर्व दोषींवर कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. अजित पवार यांची जागा येरवडा कारागृहात असेल हे वक्तव्य याच घोटाळ्याशी निगडीत असल्याचं कांबळे यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. या प्रकरणात अटक झालेल्या बांधकाम व्यावसायिक विमल शहा यांच्या खात्यात महामंडळानं 106 कोटी रुपये हस्तांतरित केल्याचं स्पष्ट झालंय. आणखी 385 कोटी रुपयांच्या घोटाळ्याची कागदपत्र आमच्याकडे असून ती सक्तवसुली संचालनालयाकडे देणार असल्याचंही कांबळे यांनी म्हटलंय.
अजूनही काही नावं महत्त्वाची, राज्यातल्या राजकीय व्यक्तींची नावं ही रमेश कदम यांनी उघड केलेली आहेत. त्या संदर्भातल्या पुराव्याची जुळवाजुळव चालू आहे. या सर्व पुराव्याची खात्री झाल्यानंतर CID तातडीने कितीही कोणीही कितीही मोठा व्यक्ती असला तरी CID त्यांना अटक करणार आहे.
दक्षिण आफ्रिकेत चिली देशाच्या मध्यभागात रात्री 6.3 रिश्टर मापाचा भूकंपाचा धक्का बसला. राजधानी सांतियागोमध्ये या भूकंपामुळे इमारतींना हादरे बसलेत. मात्र कोणत्याही जीवित किंवा वित्तहानीचं वृत्त नाही. जगातील तीव्र भूकंप प्रवण क्षेत्रात चिली देशाचा समावेश असून 2010मध्ये झालेल्या 8.8 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपानंतर इथं सुनामीचाही फटका बसला होता. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ सिंचन योजनेतल्या पाण्याचं आवर्तन सुरू करावं या मागणीसाठी दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. पूर्व भागातली पिकं वाळत असून त्या पिकांसाठी पाणी द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर या योजनेचं 5 कोटी रुपयांचं थकीत वीज बिल भरल्याशिवाय पाणी सुरू न करण्याची भूमिका पाटबंधारे विभागानं घेतली आहे. टंचाई निधीतून हे बिल भरण्यास राज्य सरकारनंही नकार दिलाय. थकीत रकमेपैकी काही रक्कम शेतकऱ्यांनी भरली आहे, तरीही संबंधित विभागानं पाणी सोडण्यास नकार दिल्यानं शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. मेजर सुधीर सावंत आणि जे.के. जाधव यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील पुरजळ लघुसिंचन तलावातून 30 दिवसात शेतकऱ्यांनी स्वखर्चानं 15 JCB आणि 300 ट्रॅक्टर्सचा वापर करून 1 लाख ट्रॅक्टर गाळ काढलाय. त्यामुळे शासनाची 2 कोटी रुपयांची बचत झाली असून आणखी 2 महिने हे काम चालू ठेवणार असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. शासनाचा एकही पैसा न घेता कोट्यवधीचं गाळ उपसण्याचं काम केल्याबद्दल जिल्हाधिकारी तुकाराम कासार आणि तहसीलदार शाब मंदुरकर यांनी 20 गावच्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करून सत्कार केला. 1972च्या भयंकर दुष्काळात पुरजळ तलाव निर्माण झाल्यानंतर प्रथमच या तलावातून गाळ उपसला गेलाय. त्यातून जलयुक्त शिवार अभियान यशस्वी होईल असा विश्वास मंदुरकर यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत हाजी अली दर्ग्यात स्त्रियांना प्रवेशबंदी असण्यावरचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं राखून ठेवला आहे. हाजी अली दर्गा हे एका संत पुरुषाचं पवित्र स्मृतीस्थळ असल्यानं स्त्रियांनी त्याला स्पर्श करू नये असा इस्लाम धर्माचा नियम असल्याचं दर्गा मंडळाचं म्हणणं आहे. तर हाजी अलीच्या संकेतस्थळाचा दाखला देत इथं कुणाचंही दफन केलेलं नसल्यानं ही कोणत्याही संताची कबीर नसल्याची भूमिका याचिकाकर्त्यांनी मांडली आहे. दर्गा मंडळानं कुराणाच्या आधारे आपली बाजू सिद्ध करेपर्यंत स्त्रियांना प्रवेशबंदी करता येणार नाही अशी भूमिका राज्य महाधिवक्त्यांनी मांडली आहे. या संदर्भात सर्वांनी येत्या 2 आठवड्यात आपली बाजू मांडावी असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सरकारी बँकांच्या निवृत्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या विविध मागण्यांकरता ऑल इंडिया बँक रिटायरीज फेडरेशनच्या वतीनं 1,500 निवृत्त बँक कर्मचारी आणि अधिकारी आज मुंबईतल्या आझाद मैदानावर महाधरणा आंदोलन करणार आहेत. फेडरेशनच्या वतीनं मुंबई मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत फेडरेशनचे अध्यक्ष शरद देशपांडे यांनी या धरणा आंदोलनाबाबत माहिती दिली. बँक कर्मचाऱ्यांची वेतनवाढ 25 मे 2015 रोजी झाली, मात्र बँकेतल्या निवृत्त कर्मचारी वर्गाच्या 1993 पासूनच्या बेसिक पेन्शनमध्ये वाढ झाली नाही. पूर्वी निवृत्त झालेल्या बँकेच्या अधिकारी वर्गाला आज निवृत्त होणाऱ्या चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांपेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. या उणीवा दूर करण्यासाठी इंडियन बँक असोसिएशन आणि केंद्र सरकार कोणतीही पावलं उचलत नसल्यानं बँकेच्या निवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हे आंदोलन करावं लागत असल्याचं देशपांडे यांनी म्हटलं आहे. मुंबईमध्ये वीज वितरण करणाऱ्या 3 कंपन्यांनी शहरात वीज दर समान राखण्याबद्दल अभ्यास करून सविस्तर अहवाल सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुंबईतल्या वाढलेल्या वीज दरांबद्दल मंत्रालयात एका बैठकीत चर्चा झाली, त्यावेळी ते बोलत होते. सध्या मुंबईत BST, Tata आणि रिलायन्स या 3 कंपन्यांमार्फत वीज वितरण केलं जातं. वीज दरातल्या तफावतीच्या मुद्द्याला आगामी महानगरपालिका निवडणुकीत महत्त्व प्राप्त होऊ शकतं. या पार्श्वभूमीवर एक बैठक घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच अपारंपरिक ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले आहेत.
पनवेल नगर परिषदेनं उरण रोड इथं बांधलेला मासळी बाजार सध्या पुरेशा सोयीसुविधांच्या अभावी ओस पडलाय. शासनानं त्याकडे लक्ष द्यावं असं इथल्या विक्रेत्यांचं म्हणणं आहे. या मार्केटमध्ये जनरेटरची व्यवस्था नसल्यानं वीज प्रवाह खंडित झाल्यावर सर्वत्र अंधार होतो. तसंच मासळी ठेवण्यासाठी शीतगृह नसल्यानं मासे ताजे राहत नाहीत. पालिकेचे सफाई कर्मचारीही रोजच्या रोज साफसफाई करत नाहीत, त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरते असं मासे विक्रेत्यांचं म्हणणं आहे. नागरिकांनाही नाईलाजानं या मार्केटमध्ये खरेदी करायला यावं लागतं, त्यामुळे नागरिकही त्रस्त झालेत. सुमारे 2 कोटी रुपये खर्चून तयार केलेलं हे मार्केट लवकरात लवकर सुस्थितीत यावं अशीच पनवेलकरांची मागणी आहे. परमार्थ आणि लौकिक जीवनाची सांगड घालणाऱ्या दासबोध ग्रंथराजाची निर्मिती संत रामदासांनी माघशुद्ध नवमीला केली. यानिमित्त रायगड जिल्ह्यात शिवथरघळ इथं दासबोध पारायणाचा सप्ताह आयोजित करण्यात आला. जिल्हा परिषदेचे सभापती चित्रा पाटील आणि आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते या सप्ताहाचा शुभारंभ झाला. राज्यातले अनेक भाविक या सप्ताहात दिंड्या घेऊन दाखल होत आहेत. यानिमित्त रोज काकड आरती, प्रातःस्मरण, नामजप, दासबोध, पारायण, प्रवचन, उपासना असे विविध धार्मिक कार्यक्रम चालू आहेत. क्रिकेट. भारत आणि श्रीलंकेदरम्यान खेळल्या जात असलेल्या T20 cricket सामन्यांच्या शृंखलेपैकी पहिल्या सामन्यात श्रीलंकेनं भारतावर 5 गडी राखून मात केली. भारतानं विजयासाठी ठेवलेलं 102 धावांचं आव्हान श्रीलंकेनं 18 षटकात 5 गड्यांच्या बदल्यात पेलून दाखवलंय. एकूण 3 सामन्यांच्या या शृंखलेत पहिला सामना जिंकून पाहुण्या संघानं आता 1-0 अशी आघाडी घेतली आहे. गुवाहाटी ते शिलाँग इथं चालू असलेल्या 12व्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये भारतीय ॲथलीट्सनी दिमागदार खेळ करत सर्वांची मनं जिंकून घेतली आहेत. भारतानं भारोत्तोलन, तिरंदाजी, ॲथलेटिक्स आणि जलतरण स्पर्धांमध्ये सुवर्ण पदकांवर आपलं नाव कोरलंय. लांब उडी स्पर्धेमध्ये मयुखा जॉनी हिनं सुवर्णपदक जिंकलं, तर उंच उडी प्रकारात तेजस्विन शंकर यानं रौप्य पदक पटकावलं. जलतरणात भारतानं 7 सुवर्ण आणि 4 रौप्य पदकांची कमाई केली आहे. साजन प्रकाश, सौरभ संगवेका, मालविका व्ही आणि PS मधू या सुवर्णपदक विजेत्यांनी स्पर्धांमध्ये नवीन विक्रमही प्रस्थापित केलेत. एकूण 78 सुवर्ण, 36 रौप्य आणि 10 कांस्य पदकं पटकावून भारतानं पदक तालिकेत सर्वोच्च स्थान कायम राखलंय. तर 17 सुवर्ण पदकांच्या कमाईसह श्रीलंका दुसऱ्या आणि 5 सुवर्ण पदकं जिंकत पाकिस्तान तिसऱ्या स्थानावर आहे. हवामान. संपूर्ण राज्यात गेल्या 24 तासात हवामान कोरडं होतं. राज्यात नाशिक इथं 11.8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
अत्यंत गोपनीय माहितीचा खुलासा करणारा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज तिसऱ्या दिवशीही चालूच राहणार. सक्त वसुली संचालनालयाच्या चौकशीला प्रतिसाद न देता छगन भुजबळ अमेरिकेला निघून गेल्याचा चंद्रकांत पाटील यांचा आरोप. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात अडकलेल्या बड्या नेत्यांची नावं लवकरच जाहीर करणार, सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांची ग्वाही. मुंबईत हाजी अली दर्ग्यात स्त्रियांना प्रवेशबंदीबाबतचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं ठेवला राखून. भूकंप प्रवण क्षेत्र म्हणून गणल्या गेलेल्या चिलीमध्ये 6.3 क्षमतेचा भूकंप, जीवितहानीचं वृत्त नाही. पुण्यात झालेल्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यात श्रीलंकेची भारतावर 5 गडी राखून मात. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय ॲथलीट्सची दिमाखदार कामगिरी, 124 पदकं पटकावून भारत अव्वल स्थानी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.